नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत नवीन अपडेट, नवीन नियम लागू झाले, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना चांगली बातमी मिळाली आहे. वास्तविक सरकारने कर्मचाऱ्यांच्या पेन्शन प्रक्रियेबाबत नुकतीच नवीन निर्देश जारी केले आहेत. सरकार आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने या नियमांचे काटेकोरपणे पालन करण्यास सांगितले आहे. सरकारने या कर्मचाऱ्यांना नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केले आहेत. जे कर्मचारी शारीरिक किंवा मानसिक कारणामुळे वेळेवर पेन्शन फॉर्म जमा करू शकले नाहीत, त्यांच्यासाठी सरकारने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. अशा कर्मचाऱ्यांना पेन्शनचा दावा करण्यासाठी मदत करणे हा या सूचनांचा उद्देश आहे. ही मार्गदर्शक तत्त्वे पहिल्यांदा अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी जारी करण्यात आली होती, परंतु त्यांचे पालन होत नसल्याने व त्यांच्या तक्रारीमुळे पुन्हा स्पष्ट करण्यात आले आहे. सरकार आता हे सुनिश्चित करत आहे की सर्व विभाग आणि मंत्रालय या मार्गदर्शन तत्वांचे काटेकोरपणे पालन करतात. शासनाच्या कडक सूचना. या सूचनांचा मुख्य उद्देश आरोग्य समस्या सामना करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन प्रक्रिया वेळेवर आणि सूक्ष्म सुलभ करणे हा कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी घे घेतली जाणार आहे. या संबंधित अधिकाऱ्यांना सर्व अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.